गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी येथील आशीर्वाद लॉन या ठिकाणी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या उपस्थितीत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किचन साहित्य वाटप करण्यात आले. नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी किचन साहित्य वाटप शिबिराचं आयोजन माजी मंत्री आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या उपस्थितीत सडक अर्जुनी येथे करण्यात आले. आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांनी सांगितलं की 23, 24 आणि 25 एप्रिल असे 3 दिवस या साहित्य वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून यात सडक अर्जुनी, मोरगाव आणि गोरेगाव या 3 तालुक्यात करण्यात आलं आहे. ज्या कामगारांची नोंदणी बांधकाम विभागाकडे केली असेल आणि ते नोंदणी वैधता असेल अशा कामगारांना साहित्य मिळणार आहे. ज्या कामगारांची नोंदणी वैधता नाही अशा कामगारांना साहित्य मिळणार नाही. तर अशा कामगारांची पुन्हा नोंदणी करून घ्यावी, त्यांना पुढच्या शिबिरात साहित्य मिळेल. तर सडक अर्जुनी तालुक्यातील जवळपास 1400 लाभार्थ्यांना किचन साहित्य वाटप करण्यात आलं असून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील 4000 लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्यानं किचन साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. तर बांधकाम विभागातील नोंदणीकृत लाभार्थ्यांसाठी 25 वेगवेगळ्या योजना आहेत, याचा लाभ नागरिकांनी घेतलाय असंही आमदार इंजिनियर राजकुमार बडोले म्हणाले.
दिनांक 23, 24 आणि 25 3 दिवस सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी आणि गोरेगाव या 3 तालुक्यातील बांधकाम कामगारांसाठी किचन साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि आज 23 तारीख आहे. सडक अर्जुनी येथील बांधकाम कामगारांसाठी साधारणतः 1400 बांधकाम कामगारांना या ठिकाणी किचन साहित्याचं वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम कामगार पण आलेले आहेत, महिला भगिनी पण आलेल्या आहेत आणि सगळ्यांचं वाटप अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. ज्या लोकांचं रजिस्ट्रेशन संपलेलं असेल त्यांचं पुढच्या 3 महिन्यामध्ये परत आपण रजिस्ट्रेशन करून सगळ्यांना साहित्य देण्याची आपण या ठिकाणी करत आहोत आणि त्याच्यामुळे याला अत्यंत उत्तम असा प्रतिसाद सगळ्या लोकांकडून भेटत आहे आणि सगळ्या यंत्रणांचा सहकार्य पण या ठिकाणी उत्तम पद्धतीनं भेटत आहे आणि अत्यंत चांगलं साहित्य या ठिकाणी आहे.
साहेब, बांधकाम कामगारांसाठी विविध योजना आहेत, जसे इन्शुरन्स असतील किंवा अन्य भरपूर योजना आहेत, ते नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, यासाठी आपल्या माध्यमातून काय उपाययोजना करण्यात भविष्यात?
नाही, मुळातच जे बांधकाम मजूर आहेत त्यांच्यासाठी सगळ्यांसाठीच 27 ज्या योजना आहेत या वेगळ्या वेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना ते फॉर्म भरावं लागते. त्याच्यामध्ये नॉलेजची थोडीफार कमी असू शकते, तर त्या ठिकाणी आपण पुढच्या कालखंडामध्ये त्यांच्या नोंदणीचा जो कार्यक्रम घेणार आहोत त्याच्यामुळे ह्या सगळ्या योजना त्यांना कशा पद्धतीनं भेटतील, कारण प्रत्येक एखाद्या बांधकाम कामगाराकडे समजा घर नसेल तर त्याला पण घरकुल देण्याची योजना आहे. 2 लाख रुपये द्यायचं आणि त्याच्यात 6 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी त्या ठिकाणी कर्ज पण दिलं जाते. विद्यार्थ्यांना शिकायचं असलं तर 20,000 रुपयेपर्यंत द्यायचं, ते तांत्रिक शिक्षण असेल तर त्याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात अशा असंख्य योजना आहेत आणि या सगळ्या योजनांचा लाभ घेण्याच्या दृष्टीनं फक्त काही लोकांना त्या योजना माहीत नसतात, परंतु या भागामध्ये जेव्हा आम्ही पहिल्यांदा जेव्हा ह्या केला होता तर त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या योजनांचा लाभ भेटत आहे. आणि नवेगाव बांधमधला एक मुलगा आता इंजिनियर झालेला आहे या योजनांमध्ये, वडील नसताना. असे खूप लोकांना या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाच्या योजना पण याच्यात लाभ घेत आहेत सगळी मंडळी.
Thank you.
कामगार योजनेअंतर्गत आम्हाला साहित्य मिळाले.
कुणी आयोजन केलं होतं या ठिकाणी?
आपले आपले आमदार श्रीमान्य राजकुमारजी बडोले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हे आम्हाला हा साहित्य वाटपाचा सामान मिळाला.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj24Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.